पुण्यापाशी भोर नावाचं गाव आहे. त्या गावाच्या जंगलामध्ये महाराज काय करायचे, काही लहान पोरं घेऊन जायचे, त्यांच्या हातात विटीदांडूचा खेळ द्यायचे आणि सांगायचं की बाबा तलवारबाजीचं प्रशिक्षण करा, तलवारबाजी या या जंगलामध्ये करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा. महाराजांनी जंगलाच्या बाहेर दोन पोरं उभी केलती आणि त्यांना सांगितलेलं की बाबा बाहेरून कोणीतरी अनोळखी व्यक्ती येताना दिसलं तर तुम्ही फक्त कुठल्या तरी पक्षाचा आवाज काढा, म्हणजे आम्ही हातातल्या तलवाऱ्या फेकतो आणि पोरांना विटीदांडीचं प्रशिक्षण देतो, कारण बाहेरच्या शत्रूला कळू नये की आता स्वराज्याची गाठ बांधली जाते. एकदा बाहेरून बहिर्जी नाईक येत होते. नायकांना बघितला बरोबर जंगलाच्या बाहेर उभे केलं, दोन पोरांनी हुबेहूब मोराचा आवाज काढला. नाईक आत आले, महाराजांना भेटले. महाराजांना म्हणाले, महाराज एक संधी द्या महाराज तुमच्यासाठी काम करायला. महाराज म्हणाले, काय करतोस रे तू? काय नाही जी, वेषांतर करतो, असं करतो.